राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त आहे ना? मस्तच राहा. मी Yogita More, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज fodnicha वरण दाखवणार आहे.
हे बघा, मी इथे अर्धी वाटी तुरीची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही मुगाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि कुकरला चार ते पा चार शिट्ट्या होऊन देऊयात. डाळ मी आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तर कुकरला शिजवून घेऊयात. आता इथे कुकर लावून घेतला आहे. चार शिट्ट्या झाल्यावर कुकर बंद करेन. आणि मी तु दोन्ही डाळ मिक्स का घेते, तुरीच्या डाळीने जास्त ॲसिडिटी होते म्हणून मुगाची डाळ पण मिक्स करते, त्याच्यामुळे ॲसिडिटी नाही होत. आता फोडणीची तयारी करूयात. याच्यात मी तेल टाकून घेते. याच्यामध्ये जाईन मोहरी, जिरे, जिरे मोहरी असे तडतडले पाहिजे. आता याच्यामध्ये लसूण, लसूण असा चांगला सोनेरी कलरचा होईपर्यंत होऊ द्यायचा आहे. याच्यात जाईन कढीपत्ता, एक छोटा चमचा हिंग, चार पाच कापलेल्या मिरच्या. तिखट नाही आहेत ह्या मिरच्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये जाईन टमॅटो, टमॅटो बारीक कट करून घेतलेला, चांगला असा मऊ होईपर्यंत होऊ द्यायचा आहे टमॅटो. चांगला आता असा मऊसर झालेला आहे टमॅटो. आता यामध्ये जाईन हळद, कोथिंबीर. कोथिंबीर थोडी तेलात परतवून घेतल्यावर छान वास येतो आणि मस्त टेस्ट लागते. कोथिंबीर आणि हळद टाकून असं परतवून घेऊया. डाळ टाकून घेऊ. मीठ. डाळीला चांगली उकळी येईपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे, कमी नाही करायचं आणि लगेच पण बंद करायचं नाही. डाळीला चांगली उकळी फुटली पाहिजे. आणि तुम्हाला अजून एक ट्रिक सांगते, जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर वरण भात खाताना त्याच्यावर थोडंसं आपलं घरचं तूप असेल तर ते आणि लिंबू, लिंबाचा रस टाकावा, लिंबाचा रस पिळून घ्यायचा, मग एकदम खूप छान चव येते आणि ॲसिडिटी पण होत नाही जास्त. मस्त अप्रतिम असं आपलं आता वरण इथे तयार होत आहे. असे वरण उकळलं की गॅस बंद करायचं आणि आपल्यासाठी fodnicha वरण तयार आहे. आणि आपल्याला ही recipe आवडली असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमचा असा सपोर्ट भरभरून सपोर्ट असू द्या.